नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक तीस मे दोन हजार चोवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज कोणत्या शेतमालाला चांगल्या प्रकारे दर मिळालेला आहे. त्याचबरोबर आज लिंबांसाठी आज आपल्याला दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला लिंबांच्या दरामध्ये या ठिकाणी आज घट पाहायला मिळते. तर चला तर पाहूयात की आज कोणत्या शेतमालाला चांगल्या प्रकारे दर मिळालेला आहे, त्याचबरोबर कोणत्या शेतमालाचे दर आपल्याला कमी पाहायला मिळतात. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाचे दर पाहायला मिळतील. आज लिंबांसाठी दर जे आहे ते आपल्याला कमी पाहायला मिळतोय. तर क्वालिटी पाहू शकता, लिंबांची आवक ही या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळालेली आहे. तर आज लिंबासाठी दर या ठिकाणी आज उतरलेले पाहायला मिळतात. तर आज लिंबांच्या दरामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती घसरण पाहायला मिळते. तर आज कमीत कमी चांगल्या लिंबासाठी वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त चाळीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी उतरलेले पाहायला मिळतात. तर आज क्वालिटीनुसार या ठिकाणी दरामध्ये घसरण पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळालेली आहे. तर लिंबांचे दर हे आपल्याला या ठिकाणी कमी जास्त होताना आपल्याला पाहायला मिळतात. आज आपल्याला आवक पण या ठिकाणी आपल्याला वाढलेल्यामुळे या ठिकाणी दरामध्ये आपल्याला घसरण या ठिकाणी आज पाहायला मिळालेलं आहे. तर आवक जास्त झाल्यामुळे आज या ठिकाणी दरामध्ये वीस रुपये किलो ते चाळीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. तर लहान लिंबांसाठी या ठिकाणी दर जे आहे ते आपल्याला दहा रुपये किलोपासून या ठिकाणी आपल्याला लिंबासाठी दर पाहायला मिळालेले आहेत. आज आपल्याला स्वीटकॉर्नसाठी मोठ्या प्रमाणावरती आवक आपल्याला कणसाची पाहायला मिळते. तर स्वीटकॉर्न कणसाची आवक जास्त आहे, त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला या ठिकाणी आपल्याला बदल या ठिकाणी कोणताही बदल पाहायला मिळाला नाही. वीस रुपये किलो ते बावीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला स्वीटकॉर्नसाठी दर पा पाहायला मिळालेला आहे. तर आवक पाहू शकता, आज आवक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर दर जे आहेत या ठिकाणी आज पण या ठिकाणी आपल्याला स्थिर पाहायला मिळालेले आहे. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्न आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आवक या वाढले तरी पण या ठिकाणी दरामध्ये कोणताही बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला नाही. या ठिकाणी आपण पाहू शकता आपल्याला अननसाची मोठ्या प्रमाणात आवक पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला अननस पाहायला मिळते. तर आज अननसासाठी सहाशे रुपये डझन ते सातशे रुपये डझन या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक आपण मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला अननस पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता लिची आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लिची आपल्याला पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते साधारणतः दोन हजार ते अडीच हजार रुपये एका बॉक्समध्ये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर दहा किलोचा या ठिकाणी आपल्याला बॉक्स पाहायला मिळतोय. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला लिची पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता केशर आंबा आपल्याला पाहायला मिळतोय. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये केशर आंबा पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते साठ रुपये किलो ते जास्तीत जास्त ऐंशी रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे तेजी पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला स्थिर पाहायला मिळतात. या ठिकाणी पाहू शकता कलिंगड आपल्याला पाहायला मिळते. तर कमी क्वालिटीमध्ये त्याचबरोबर लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला कलिंगड पाहायला मिळालेलं आहे. तर कलिंगडासाठी आज कमीत कमी दर या ठिकाणी आपल्याला सहा रुपये किलो ते जास्तीत जास्त दहा रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला चांगल्या कलिंगडासाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला कलिंगडासाठी कमी झालेले पाहायला मिळतात. क्वालिटी कमी असल्यामुळे या ठिकाणी आज दरा दरामध्ये घसरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी सहा रुपये किलो ते जास्तीत जास्त दहा रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलिंगड असेल तर जास्तीत जास्त बारा रुपयापर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला पपई पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक ही आपण या ठिकाणी आपल्याला पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पपई आहे. त्याचबरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर आज पपईसाठी काय दर मिळालेला आहे?
आज आठ ते दहा रुपये आणि एक नंबर क्वालिटी असेल तर बारा रुपयापर्यंत शेतकऱ्याचा रेट आहे.
आठ हां, तर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आठ रुपये किलो ते जास्तीत जास्त बारा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला पपईसाठी दर पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता खरबूज पाहायला मिळतोय. तर खरबुजासाठी कमीत कमी दहा रुपयेपासून ते बावीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी चांगला दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर लहान साईजमध्ये त्याचबरोबर कमी क्वालिटीमध्ये आपल्याला खरबुजासाठी दहा रुपयेपासून या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता लहान साईजमध्ये कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला चिक्कू पाहायला मिळतोय. तर आज चिक्कूसाठी कमीत कमी वीस रुपये किलोपासून ते जास्तीत जास्त पंचावन्न रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी कमी असल्यामुळे मार्केटमध्ये या ठिकाणी आपल्याला या चिक्कूसाठी दर कमीत कमी आपल्याला वीस रुपये किलोपासून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर आवक या ठिकाणी आज कमी झाल्यामुळे दरामध्ये या ठिकाणी आपल्याला पाच ते दहा रुपयाचा या ठिकाणी बदल पाहायला मिळालेला आहे.
तसं आपल्याला पाहायला मिळते. तर फणसासाठी आपल्याला आवक पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, परंतु या ठिकाणी क्वालिटी कमी असल्यामुळे या ठिकाणी फणसाचे दर जे आहेत ते आपल्याला कमी पाहायला मिळालेले आहेत. कमीत कमी बारा रुपये किलो ते जास्तीत जास्त सोळा रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला फणसाला दर पाहायला मिळते. त्या.